जालना बकरा मटन दुकान बंद करण्याची दोघांना धमकी शहरातील लक्ष्मीनारायणपुरा भागातील घटना कुरेशी बांधवांचे मनपा आयुक्तांना निवेदन आज दिनांक तीन सोमवारी रोजी दुपारी तीन वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातील लक्ष्मीनारायणपुरा येथे मंदिर परिसरातील एका बकरा मटन शॉप दुकानावर दोन जणांनी पैशाची मागणी करून वारंवार त्रास देत असल्याची तक्रार मनपा आयुक्त यांच्याकडे करण्यात आली आहे सुरू झालेला वाद आता पोलीस ठाणे मनपा पर्यंत आहे फेरोज शरीफ कुरेशी आणि युसुफ शरीफ कुरेशी या दोघांनी जिल्हाधिकारी आणि आणि पोलीस अधिकाऱ्यांकडे दिलेल्या दूध ज्ञानेश्वर कुरील आणि दिलीप कुरील या दोघांवर गंभीर आरोप केला आहे निवेदनात म्हटलं आहे की ज्ञानेश्वर आणि दिलीप कुरील यांनी खोटे आरोप करून धमक्या देऊन आणि दुकान बंद करण्याचा दबाव टाकून आमचा त्रास सुरू ठेवला आहे त्यामुळे आम्ही आर्थिक मानसिक आणि सामाजिक दृष्ट्या असं कुरेशी बंधूंनी स्पष्ट केलं आहे दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आलं आहे की आम्ही गेल्या अनेक वर्षापासून माता मंदिर परिसरात कायदेशीररित्या दुकान चालवत आहोत मात्र सदरील व्यक्तींनी आमच्या दुकानावर खोट्या तक्रारी केल्या शिवाय दुकानावर मटन चिकन देण्याची मागणी करून त्रास दिला आम्ही कोणताही गुन्हा केला नसतानाही आमच्यावर खोटे आरोप केले जात आहेत फेरोज कुरेशी आणि युसुफ कुरेशी यांनी पुढे म्हटलं की ज्ञानेश्वर कुरील हा पैसे न दिल्यास दुकान बंद करण्याची धमकी देतात इतकंच नव्हे तर त्यांनी आमची बदनामी करण्यासाठी व्हिडिओ तयार करून सोशल मीडियावर प्रसारित केला आणि नंतर माफी मागितली तरी देखील आजही ते आम्हाला त्रास देत असल्याने त्यांच्या विरुद्ध कारवाई करून आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी केली आहे या दोघांनी कत्तलखाना या दोघांनी कत्तलखाना असल्याची खोटी तक्रार देऊन प्रशासनाची दिशाभूल केली आहे त्या ठिकाणी आमची चिकन बकरा मटन शॉप आहे दुकानामध्ये आम्ही चिकन आणि बोकळ्यांची कोणती कत्तल करत नसून घराची घराची आम्ही चिकन व बोकड्याची कत्तल करून दुकानावर आणून विकतो असं निवेदनात म्हटलं आहे तसेच लक्ष्मीनारायणपुरामध्ये दोन हजार घरांपैकी फक्त मुस्लिम समाजाचं आमचं एकटं घर आहे कोणालाही आमचा त्रास नाही आणि आम्हाला त्रास पण देत नाही फक्त दोघे जण आपल्या आर्थिक फायद्यासाठी आम्हाला त्रास ज्ञानेश्वर आणि दिलीप कुरील यांच्या तक्रारीवरून प्रशासनाने कोणती शहानिशा न करता काल आमचे दुकान बंद करून तिला कुलूप लावून दुकान बंद केले आहे दुकानावर वीस ते पंचवीस लोकांचा उदरनिर्वाह चालतो आता आमच्यावर उपासमारीची वेळ आली आहे तरी प्रशासनाने आमच्याकडे लक्ष देऊन आम्हाला योग्य तो न्याय देण्यात यावा फेरोज आणि युसुफ कुरेशी यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलं आहे शेवटी फेरोज आणि युसुफ कुरेशी यांनी प्रशासन आणि पोलिसांकडे त्वरित चौकशी करून योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याची विनंती केली आहे शरीफ पचा सालचे मेरी बकरा मटन शॉप दुकान शॉपलखाना आहे ये कोई कतल खाना नहीं है ये बकरा मटन शाह इसका मुझे परवाना है और उन्नीस सौ उनका मेरे पास हमारे दादा का लाइसेंस है और उसके बाद में हमारे भाई का लाइसेंस है और कुछ लोग आते दो तीन घनों रिका में आते हैं, तकरार देते हैं इसके बाद पैसे मांगते हैं, धमकी देते हैं, एक लाख रुपये मान रखे तो तेरी दुकान बंद कर देंगे यहाँ से श उधार लेके जाते हाँ पैसे देते ना कब तक बर्दाश्त करना हमने अब एक लाख रुपए की डिमांड रख रहा मेरे पर एक लाख रुपए मुझे कब तेरी तेरी दुकान लगे। दुकान से दूंगा और मंदिर का बहाना कर रहा है वहाँ को देशभरी माता हम भी उनका पहचान करते हैं और जब भी बुलाते हैं उनका बकरा फ्री में काट के देते हैं देशभरी माता को मंदिर के मटन चलता है खाली चार पांच लोग मिलकर ऐसा गलत कानूनी कार्रवाई कर रहे हैं इसके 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 खिलाफ मैं सरकार से पुलिस पो, स्टेशन से पी एस आई से एस पी से और महानगर पालिका से सबसे निवेदन करता हूँ इनके ऊपर कार्रवाई करो और इनको अटक करो गुना दाखिल करो और हमारे पास में जो भी है तो कागज पत्र खरीदी बिक्री के है हम कोई सरकारी जगह पे नहीं बैठे है हमारे पास टैक्स पहुंची महानगर पालिका अलताफ शरीफ पुरेषी क्या निवेदन मैं लक्ष्मी नारायण महानगर पालिका से निवेदन करता हूँ मेरी दुकान को सील मारे ताला ये ताला खोलना चाहिए महानगर पालिका नहीं तो हम सो बीस से पच्चीस कुटुम्ब है मेरा घर का खाने का नहीं तो हम सब लोग महानगर पालिका से निवेदन करते हैं यहाँ बैठेंगे महानगर पालिका हमें कुछ काम दे यहाँ पर ये तो से गया। ये दो दो के विरुद्ध सील मारा गया है ज्ञानेश्वर कुरिल गिरीप कुरिल इनकी मांगनी है क्या मुझे पचास हजार एक लाख रुपए दो धमकी देते हैं, मैं तो मैं तुम्हारी दुकान यहाँ से बंद करूँगा दो हजार हिंदू समाज में हमारा एक ही घर है मुसलमान का बाकी सबसे अच्छे रिलेशन है हमारे ये तीन चार जन मिल के गलत अफवाह फैला रहे हैं मेरा नाम यूसुफ शरीफ कुरेशी